दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की नीरा कालव्याचं पाणी हे सध्या संघर्षाचा केंद्रबिंदू ठरलं आहे. ते म्हणजे माळशिरस, सांगोला आणि पंढरपूरच्या शेतकऱ्यांना हे पाणी पुरेशा प्रमाणात मिळालेलं नाहीये. दरम्यान सध्या कालव्याची काही गळतीची का गळती काढण्याची कामं सुरू आहेत, काही दुरुस्तीची कामं सुरू आहेत. त्यामुळं नीरा कालव्याचं पाणी बंद करण्यात आलं आणि हाच मुद्दा घेऊन मोहिते पाटील यांनी नीरा उजव्या कालव्याच्या फलटण कार्यालयावर मोर्चा काढलेला आहे. तिथं आंदोलन सुरू केलं आहे फलटणमध्ये जाऊन. विजयसिंह मोहिते पाटील, राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे नेते, यांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलेलं आहे. यासाठी दोनच दिवसापूर्वी अकलूजमध्ये बैठक झाली आणि लोकसभा निवडणुकीपासूनच नीरा कालव्याचं पाणी कमी प्रमाणात मिळतंय आणि हा मुद्दा मोठ्या प्रमाणात गाजला होता आणि या नीरेच्या पाण्यावरून सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने आले होते. बाबासाहेब देशमुख, डॉक्टर बाबासाहेब देशमुख असतील, धैर्यशील मोहिते पाटील असतील, तसेच पंढरपूर तालुक्यामधील दीपक पवार, शिवसेनेचे संभाजीराजे शिंदे या सगळ्यांनीच नीरेच्या पाण्याचा प्रश्न उचलून धरला होता लोकसभा निवडणुकीच्या काळात सुद्धा. आणि शहाजी बापू पाटील यांच्यासारखे आमदार हे पाणी प्रश्नावरनं सांगोला आणि माळशिरस तालुक्यामध्ये भांडण लावतायत असा आरोप धैर्यशील मोहिते पाटील यांनी तर सरळ सरळ निवडणूक प्रचारामध्ये केला होता. लोकसभेची निवडणूक संपताच आता मोहिते पाटील ऍक्शनमध्ये आलेले आहेत. भाजपचे विधान परिषदेचे आमदार असणारे रणजितसिंह मोहिते पाटील जे लोकसभा निवडणुकीच्या प्रचारापासून अलिप्त राहिले, कारण त्यांचेच बंधू धैर्यशील मोहिते पाटील हे शरद पवार यांच्या पक्षाकडनं उभारले आणि त्यांनी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना आव्हान दिलं होतं. त्यामुळं रणजितसिंह मोहिते पाटील हे प्रचारापासून दूर राहिले, त्यांनी कोणाचाच प्रचार केला नाही. मात्र आता निवडणूक संपल्यानंतर त्यांनी नीरा उजव्या कालव्याच्या ह्या पाण्याचा प्रश्न उचलला आणि शिवरत्न बंगल्यावर बैठक घेतली. त्याला सांगोला, पंढरपूर आणि माळशिरस तालुक्यातील शेतकरी आणि नेते उपस्थित होते आणि त्याचं ठरलं होतं की आज तेरा मे रोजी फलटणच्या नीरा कालव्याच्या कार्यालयावर मोर्चा न्यायचा आणि आमचं हक्काचं पाणी आम्हाला द्या असं तिथं त्यांना सांगायचं त्या अधिकाऱ्यांना. आणि त्या पाण्याचं जे वाटप होतंय त्यामध्ये डोपेपणा केला जातोय, माळशिरस, पंढरपूर, सांगोल्यावर अन्याय होतोय अशी भावना म्हणजे शेतकऱ्यांमध्ये आहे. हे सगळं तिथं त्या अधिकाऱ्यांच्या कानावर घालायचं हे सगळं आणि आपल्या हक्काचं पाणी मिळवण्याकरता हा त्यांनी आंदोलन केलं. आता ते आंदोलन सुरू आहे सध्या फलटणमध्ये आणि तिथं अनेक नेते जमलेले आहेत. स्वतः विजयसिंह मोहिते पाटील आहेत, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आहेत, धैर्यशील मोहिते पाटील आहेत, याचबरोबर रघुनाथराजे नाईक निंबाळकर आहेत, दीपक पवार आहेत, संभाजीराजे शिंदे यांच्यासह बाबा बाबासाहेब देशमुख व अन्य नेतेही मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहेत. आणि फलटण म्हणजे भाजपचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा हा बालेकिल्ला, त्यांचं ते त्यांचा तालुका, त्यांचं गाव आहे ते. आणि आता अकलूजच्या मोहिते पाटलांनी थेट फलटणमध्येच निंबाळकरांच्या बालेकिल्ल्यामध्येच मोर्चा काढलेला आहे, तिथं आंदोलन सुरू केलेलं आहे. त्यामुळं पाणी प्रश्नाबरोबर याला राजकीय रंग लावण्याचा प्रयत्नही केला जातो आहे. निंबाळकर समर्थकांनी कालच आरोप केला की रणजितसिंह मोहिते पाटील किंवा मोहिते पाटील यांची दुटप्पीपणाची भूमिका, यांचे राजकारण ते करतायत सध्या आणि पाण्याच्या राज पाण्याच्या प्रश्नावरती राजकारण करतात असा आरोप निंबाळकरांच्या समर्थकांनी कालच केला होता. मात्र दुसरीकडं pandharpur असेल, वेळापूर असेल, या भागात सुद्धा निरेचं पाणी पोचलेलं नाहीये. ज्या भागामध्ये तिथून सुद्धा तिथं सुद्धा शेतकरी आंदोलन करतायत. आजच कासेगावमधल्या शेतकऱ्यांनी पाच पन्नास शेतकरी बेमुदत उपोषणाला कोरड्या कॅनल काठी सुद्धा बसलेले आहेत. त्यामुळं हा निरेचा जो प्रश्न आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये तापलेला आहे. यातच लोकसभा निवडणुकीमध्ये मोहिते पाटील आणि निंबाळकर यांच्यात जोरदार टक्कर झालेली आहे. आता निकालाची सगळ्यांना प्रतीक्षा आहे. असं असताना मोहिते पाटील आणखीन आक्रमक होऊन त्यांनी आता थेट रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या फलटणमध्येच मोर्चा काढलेला आहे आणि जो आरोप त्यांचा आहे की पाणी आम्हाला मुबलक मिळत नाहीये, पुरेशा प्रमाणात मिळत नाही, आमच्यावर अन्याय होतोय आमच्या भागावर, म्हणजे solapur_district माळशिरस, pandharpur, Sangola भागावर, यातून ते या भागातील शेतकऱ्यांची एकी किंवा या भागातील आपल्या कार्यकर्त्यांची सुद्धा एकी करण्याचा प्रयत्न करून पुढच्या राजकारणाची दिशा तयार करतायत असं दिसतंय. हे भांडण मोहिते पाटील आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यातलं असल्याचं सध्या तरी दिसतंय. मात्र नाव आहे पाण्याचं.